नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. राज्यात बाल गुन्ह्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याने चिंता व्यक्त होत आहे. आमदार अमित गोरखेंनी सोशल मीडियाचा अमर्याद वापर याला कारणीभूत ठरत असल्याचा गंभीर इशारा विधानसभेत दिलाय. ऑनलाईन गेम, स्टंट व्हिडिओज आणि प्रसिद्धीच्या नादात अल्पवयीन मुलं गुन्हे करत असल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलं. सरकारने यावर सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच बैठक घेण्याचं आश्वासन दिलंय. पिंपरी चिंचवड शहरात सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा चेहरा मोहराच बदलला गेलाय आणि त्यामागचं प्रमुख कारण म्हणजे BRTS bus rapid transit system. ही सेवा आता शहरातील लाखो प्रवाशांच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनली आहे. दररोज शहरातल्या 5 प्रमुख BRTS मार्गावरून सुमारे 3,60,000 प्रवासी प्रवास करत असून 7,389 बस फेऱ्या घेतल्या जात आहे. गर्दीच्या वेळेत काही मार्गावर दर 90 सेकंदाला एक बस धावताना दिसतेय. मावळचे आमदार sunil shelake यांच्या हत्येचा कट उघडकीस आला असून या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी राज्य सरकारने SIT स्थापन करण्याची घोषणा केली आहे. संशयितांनी हत्येची कबुली दिली असून यामागे कोणता प्रभावशाली हात आहे याचा शोध सुरू आहे. गृहराज्यमंत्री yogeshkadam यांनी विधानसभेत या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. पिंपरी चिंचवड शहरात सध्या केवळ वाहतुकीची कोंडी नाही तर नागरिकांच्या समस्यांचीही परीक्षा लागतीये. रस्त्यांचे अर्धवट काम, उघडी गटारं, अनियोजित खोदकामं आणि अपुरी वाहतूक व्यवस्था यामुळे शेकडो सोसायट्यांचे रहिवासी अक्षरशः त्रस्त झालेत. परिणामी अनेक सोसायट्यांनी एकत्र येत महापालिका आणि वाहतूक पोलिसांकडे ठोस उपाययोजनांची मागणी केली आहे. Hinjawadi परिसरात दोन धक्कादायक फसवणूक प्रकरणांनी खळबळ उडवून दिली आहे. पहिलं प्रकरण तब्बल 7.76 कोटी रुपयांच्या भरपाई घोटाळ्याचं असून एक प्रसिद्ध रेस्टॉरंट शेजारी जमिनी संदर्भात बनावट कागदपत्रांद्वारे फसवणूक करण्यात आली. आरोपींनी स्वतःला ट्रस्टशी संबंधित प्रमुख पदांवर असल्याचं दाखवत सरकारी भरपाई थेट स्वतःच्या खात्यावर दाखवली आहे. या संपूर्ण प्रक्रियेत बनावट ओळखपत्रांचा वापर करण्यात आला असून महसूल विभागातील काही अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद मानली जात आहे. pune सत्र न्यायालयाने संबंधित आरोपींचा जामीन फेटाळत न्यायालयीन कोठडीत त्यांना पाठवलंय.
पिंपरी चिंचवडमधील रक्षक चौक परिसरात सध्या सबवे आणि उड्डाणपुलाच्या बांधकामामुळे वाहतूक कोंडीचा मोठा केंद्रबिंदू तो बनलाय. सकाळ संध्याकाळच्या पीक अवर्समध्ये या भागात गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागताना दिसताय. विशेषतः रविवारी सकाळी आणि सायंकाळी या भागातून दुचाकी आणि चारचाकी वाहनं अक्षरशः रेंगाळत पुढे सरकत आहे. अनेक दुचाकी स्वारांना फुटपाथवरून आपली वाट काढावी लागतीये. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अनधिकृत वापर आणि झाडांची नासधूसही मोठ्या प्रमाणात होताना दिसून येते. pawana नदीकाठच्या नागरिकांसाठी एक महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. सध्या pawana धरणात 72% पाणीसाठा असून पाणलोट क्षेत्रात सतत पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह होत आहे. त्यामुळे आज 5 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजल्यापासून pawana धरणातून 400 क्युसेक पाण्याचा विसर्ग नियंत्रित पद्धतीने सांडव्याद्वारे नदीपात्रात सुरू करण्यात आला आहे. हा विसर्ग येत्या 15 जुलै 2025 पर्यंत सुरू राहण्याची शक्यता आहे. मात्र पावसाच्या प्रमाणानुसार विसर्गात वाढ किंवा घट होऊ शकते. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. पिंपरी चिंचवड महापालिकेने प्रशस्त रस्ते तयार केले असले तरी पार्किंगची समस्या तशीच राहिली आहे. वल्लभनगर ST स्टँडजवळ मुख्य रस्त्याच्या कडेने बेकायदेशीररित्या वाहनं उभी केली जात आहे. यामुळे वाहतूक कोंडी वाढत असून अपघाताचा मोठा धोका निर्माण झालाय. स्थानिक नागरिकांनी ठोस उपाययोजनांसाठी आता मागणी केली आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pimprichinchwadnew.